हा सांगा तुम्ही हा अपघात पाहिलेला आहे कसा अपघात झाला काय झालं पहिल्यांदा ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेल तर तेव्हा ते चांगलं होतं नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो बाहे आम्ही गुरांना खायलाही टाकलं आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं ते असं खाली त्याला अटॅक झालं ते बरोबर म्हणजे आठ ठेवा वाजलेल्या आणि त्याचा आम्ही पाहिलं पण एवढा मोठा त्याचा झाला ना आला ते फिरलं आणि खालीच क्रॅक झालं ते धावपट्टीवर गेलंच नाही तसं असं जाग्यावर त्याचा स्फोट झाला आम्ही एवढं घाबरलो तरी पण म्हणजे आले वरून पोलीस ही मग आम्ही गेलो पंधरा मिनिट थांबले मग आम्ही घरून तरी पण आम्ही पाणी आणलं बांधलेली पाणी घेऊन आलो त्यांच्यापाशी पाणी दिलं भिजवलं आणि ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं मुंडकं ही पूर्ण म्हणजे साईडला होतं आणि अशी निम्मी बॉडी होती ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी आणि नंतर ते म्हणले कापड वगैरे मग आम्ही ब्लँकेट ही सगळं उंडळायला दिली आणि तसं झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी मग ते गाडी आल्याने ते बॉडी अशी गुंडवून नेली वाईट झालं ते बघितल्याला आम्ही खूप बघितलं ते येऊन खाली कोसळलं आणि मुलं जायचे नेमका टायमिंगच्या वेळ होता पावणे नऊ ला खाली कोसळला असा भरता झाला चाकीहून माझ्यापर्यंत आलं तिथं काही आम्ही घाबरलो पोर हे आम्ही पळ सुटलो पण काहीच उपयोग नव्हता तोपर्यंत ते पर्यंत सगळं हे झालं होतं बस्ट झालं होतं हा सांगा तुम्ही हा अपघात पाहिलेला आहे कसा अपघात झाला काय झालं पहिल्यांदा ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेल ते हो ते तर तेव्हा ते चांगलं होतं नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो आणि गुरांना खायलाही टाकलं आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं ते असं खाली त्याला अटॅक झालं ते बरोबर म्हणजे आठ पंचेच्या तेव्हा हो वाजलेल्या आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढा मोठा त्याचा असा स्फोट झाला ना आमच्या घरापर्यंत आला असं ते फिरलं आणि खालीच क्रॅक झालं ते धावपट्टीवर गेलंच नाही तसं असं जागेवर त्याचा स्फोट झाला आम्ही एवढं घाबरलो तरी पण म्हणजे ते आले वरून पोलीस ही मग आम्ही गेलो पंधरा मिनिटं थांबले मग आम्ही घरून तरी पण आम्ही पाणी आणलं बांधले पाणी घेऊन आलो त्यांच्यापाशी पाणी दिलं भिजवलं आणि ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं मुंडकं ही पूर्ण म्हणजे साईडला होतं आणि अशी निम्मी बॉडी होती ती, ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी आणि नंतर ते म्हणले कापड वगैरे मग आम्ही ब्लँकेट ही सगळं उंडायला दिली आणि तसं झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी मग ते गाडी आल्याने ते बॉडी अशी गुंडवून नेली वाईट झालं ते बघितल्याला आम्ही खूप घाबरलो बघितलं येऊन खाली कोसळलं नेमका टायमिंग च्या वेळ होता पाहुणे खाली कोसळ असा झाला माझ्यापर्यंत आलं तिथं काही आम्ही घाबरलो पोरही आम्ही पळत सुटलो पण काहीच उपयोग नव्हता तोपर्यंत सगळं हे झालं होतं बष्ट झालं फक्त काहीच